मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये निरूपा आता रियाचं खूप गोड कौतुक करत असते. ते पाहून सत्या विचारतो, ए धुमकेतू, अगं त्या म्हणीचं नाव काय गं? तेव्हा ती विचारते, कोणत्या हो? मग आता तो म्हणतो, तुला नाही मला आणि घाल कुत्र्याला असं म्हणतात ना, तशी गत झाली आहे. पण आता निरूपा यावेळी त्याच्याकडे दुर्लक्ष करते आणि म्हणते, रिया हे बघ, तुला जे काही खावंसं वाटतं ना ते माझ्याकडे मागत जा. मग आता सत्या हा पुढे जातो आणि म्हणतो, ए बापाची बायको, तुला ना नक्कीच या रियामध्ये काहीतरी स्वार्थ दिसतोय, पण तो नेमका आहे काय हेच मला दिसेनासं झालंय. तेव्हा सर्वजण अगदी धक्क्यानेच निरूपाकडे पाहतात, कारण सत्या अगदी खरं खरं बोलत असतो. मग पुढे सत्या रियालिटी सांगतो की हे बघ निरूपा, आजपर्यंतचा इतिहास आहे, काहीतरी स्वार्थ असल्याशिवाय तू अजिबात गोड गोड बोलत नाही. मग आता निरूपा ही रागातच त्याच्याकडे पाहू लागते. मीराला सुद्धा संशय आलेला असतो की सासूबाईंचं असं अचानक वागण्यामागे नक्कीच काहीतरी स्वार्थ हेतू असणार आहे. त्यावेळी गोड गोड बोलत आता निरूपा सांगते, अरे असं काही नाही आहे, कारण रवीची पसंत ना तीच माझी पसंत, बाकी काय एवढं त्यात काय, मुलगी तर चांगली आहे ना, जाऊ दे मग. अरे दुसऱ्यांच्या घरची पोर आपल्याकडे सून म्हणून आली आहे, मग तिच्यावर प्रेम करायला नको का, तिला जीव लावायला नको का? सत्या म्हणतो, हो बरोबर आहे ना तुझं. एक विचारायचे की कालपर्यंत कुठं गेलं होतं तुझं हे प्रेम? तेव्हा निरूपा म्हणते, अगदी पहिल्यापासनंच होतं. तेव्हा सत्या म्हणतो, हो मलाच दिसलं नसेल हो की नाही, सॉरी हा सॉरी असं म्हणून तोच निरूपाची माफी मागतो. मग त्यावरती निरूपा व्यर्थ बडबड करू लागते आणि म्हणते, तुझं काय आहे रे, सासू सुनीचं एवढं भारी नातं आहे, तू कशाला उगीच नजर लावतोस त्या नात्याला? एवढं गोडी गुलाबीने राहतोय ना, तुला काय ते बघवत नाही का? हे बघ रिया, याच्याकडे ना अजिबात जास्त लक्ष देऊ नकोस, आणि तसाही हा थोड्या दिवसाचाच पाहुणा आहे, नंतर हा जाणारच आहे तिकडे जेलात, ते पण अगदी कायमचा, असं म्हणून आता निरूपा सत्याला जेलमध्ये टाकण्याची भाषा करते. हे पाहून मात्र सत्या आणि मीराच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तर सुधाकर राव, रवी, त्याचबरोबर रिया या सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. सगळेजण आता निरूपाकडे पाहतच राहतात. तेव्हा मीरा आता पुढे जाते आणि म्हणते, हे नाही जाणार जेलमध्ये आणि हा माझा शब्द आहे. तेव्हा निरूपा विचारते, काय म्हणालीस? अगं तू बोलली म्हणजे काय आकाशवाणी झाल्यासारखं आहे का? तेव्हा मीरा म्हणते, नाही, पण माझा यांच्यावर आणि देशाच्या न्यायव्यवस्थेवर पूर्णपणे विश्वास आहे, कारण खोटं असताना ते जास्त वेळ कधीही टिकत नाही. तेव्हा आता निरूपा म्हणते, आली मोठी सत्याची बाजू घेणारी, आता सत्य आणि सत्या हे दोघेही अडकणारच, असं म्हणून निरूपा आता मीराला तसं चॅलेंज देते. त्यावरती मीरा म्हणते, पण तुम्ही काहीही म्हणा, मी असेपर्यंत हे अजिबात जेलमध्ये जाणारच नाही आणि मी यांना जेलमध्ये जाऊसुद्धा देणार नाही, असं म्हणून मीरा तसं चॅलेंज देखील निरूपाला देते आणि सत्याचा हात हातात घेते आणि निरूपा समोरूनच त्याला घेऊन ती आता रूमकडे जाते. तेव्हा निरूपाची नजर वेगळीच काहीतरी सांगत असते, कारण ती असं मंगळसूत्र हातात घेते आणि ते असं गोल गोल फिरवत असते. तिच्या मनात वेगळाच काहीतरी प्रकार सुरू असतो आणि विक्रमला हाताशी घेऊन ती आता मोठा डाव रचणार असते, ते पण सत्याविरुद्ध. तो कधी एकदा जेलमध्ये जातोय आणि माझ्या मनाला शांती मिळते असं निरूपाला वाटत असतं. मग त्यानंतर आता सुधाकर राव तिच्याकडे पाहत राहतात. आता रात्रीची वेळ असते. मीरा तिथे बेडवर झोपलेली असते. सत्या हा खाली तिथे आपलं अंथरूण टाकून झोपलेला असतो. आता रात्रीच्या वेळी सत्याला आठवतं की मला जेलमध्ये घेऊन जात आहेत आणि मला जेलमध्ये जायचं आहे असं त्याला आता स्वप्न पडतो, भास होतो आणि त्यामुळेच तो म्हणतो, नाही नाही, मला नाही जायचं जेलमध्ये, मी नाही जाऊ शकत जेलमध्ये, मला तिथे ना खूप भीती वाटते, मला नका घेऊन जाऊ. तेव्हा सत्याला आता आठवत असतं की कशाप्रकारे पोलीस मला जबरदस्तीने तिकडे जेलमध्ये घेऊन जात आहेत, घरातील सगळेजण माझ्याकडे पाहतायत आणि निरूपा, देविका, पंकज हे तिघेही हसतायत, कारण त्यांनाच असं वाटत असतं की कधी एकदा जेलमध्ये मी जाईन. परंतु रवी, रिया, माझी धूमकेतू आणि बाप हे सगळेजण माझ्या पाठीमागे अगदी खंबीरपणे उभे आहेत आणि ते सगळेजण म्हणतायत की याला घेऊन जाऊ नका, याने काहीच केलेलं नाही आहे. पण पोलीस ऐकायचेच नाव घेत नसतात. मीरा मात्र त्याचा हात असा हातातच घट्ट पकडून ठेवते, परंतु पोलिसांनी एकीकडे ओढल्यामुळे सत्याला तो हात त्या दोघांच्या हातातून सुटतो. त्यामुळे मीरा अजूनच अस्वस्थ होते आणि सत्याला हा अजिबात धक्का सहन होत नसतो. मग त्याला रिअलाईज होतं की आपल्याला तर पोलीस घेऊन गेले आहेत. स्वप्नात आता तो म्हणतो, प्लीज मला घेऊन जाऊ नका ना, मला घेऊन जाऊ नका ना. तो आता अगदी मोठ्यानेच पोलिसांवर ओरडतो. मग आता सत्याच्या याच आवाजामुळे मीराला थोडी जाग येते. तेव्हा ती आता उठते आणि विचारते, अहो काय झालं तुम्हाला, अहो काय झालं तुम्हाला. पण सत्या काहीही सांगत नसतो, कारण तो अजून त्याच स्वप्नात असतो. मग मीरा अगदी उठते आणि त्याच्याजवळ जाते आणि त्याला विचारू लागते, अहो सांगा ना, काय झालंय नक्की तुम्हाला. मीरा म्हणते, अहो उठा, तुम्ही काय बोलताय, कुठे घेऊन जाऊ नका, तुम्हाला कोण कुठे घेऊन चाललंय. मग आता मीरा त्याला खूप उठवण्याचा प्रयत्न करत असते, भानावर आणण्याचा प्रयत्न करते. तेव्हा सत्या म्हणतो, धूमकेतू मला नाही वाटत ग मी पुन्हा घरी येईल कधी म्हणून. तू एक काम कर, तू तुझ्या घरी जा बरं आणि तू तुझ्या घरच्यांचा सुद्धा सांभाळ कर, तुझ्या आईलाही बरं वाटेल असं म्हणून सत्या तिला माहेरी जायला सांगत असतो. मग आता सत्या म्हणतो, तुला तुझ्या माहेरच्यांना सुखात ठेवायचं असेल तर तू ठेवू शकतेस आणि पाहिजे तर तू चांगला पोरगा बघ आणि त्याच्याशी लग्न कर, पण माझ्याबरोबर तू आता थांबू नकोस, माझी वाट बघू नकोस, कारण एकदा का मी जेलात गेलो ना पुन्हा कधीही न येण्यासाठीच जाणार आहे, मला ते पोलीस घेऊन चालले आहेत असं म्हणून सत्या ही बोलत असतो. माझ्यासाठी तू स्वतःचं आयुष्य असं खराब करून घेऊ नको धूमकेतू.
मग आता सत्या असं बोलल्यानंतर मीराला राग येतो आणि ती सनकनाशी त्याला झोपेतच कानाखाली मारते आणि म्हणते, उठता की नाही? तेव्हा आता सत्या जोरात ओरडतो आणि लगेचच उठतो आणि इकडे तिकडे पाहतो तर तेथे पोलीस वगैरे कोणीही नसतं, असते ती फक्त मीरा. तो हाताला चेक करतो अगोदर, इथे त्या बेड्या आहेत की नाही, पण हाताला त्याच्या बेड्यासुद्धा नसतात. मीरा विचारते, काय झालं हो? मग त्यानंतर मीरा त्याला कशीबशी भानावर आणते आणि चिडूनच विचारते, काय हो, काय बोलत काय होतात तुम्ही? तुम्हाला कळतं का तुम्ही नक्की काय बोलत होतात? मी तुम्हाला सोडून कुठेही म्हणजे कुठेही जाणार नाही. अहो तुम्हाला माहीत नसेल, परंतु एका मुलीचं जेव्हा लग्न होतं ना तेव्हा तिचं आयुष्य फक्त नवऱ्याबरोबर जोडलं जातं आणि ही दोघांची साथ ना अगदी आयुष्यभराची असते. नवऱ्याच्या आयुष्यात कितीही दुःख येऊ दे, पण ज्या स्त्रीचं मनापासून नवऱ्यावर प्रेम असतं ना ती कधीही त्याला सोडून जात नाही, उलट आधार देते, धीर देते आणि त्याला सावरते. तसं मला तुम्हाला सावरायचं, या कठीण परिस्थितीतून बाहेर काढायचं आहे आणि तुम्ही मला म्हणताय की तू मला सोडून जा म्हणून, असं कसं बोलू शकताय तुम्ही? अहो लग्न करताना तर दोघांचा निर्णय होता ना, मग तुम्ही आता असं अचानक कसं म्हणू शकता माझ्या आयुष्यातून निघून जा म्हणून? असं म्हणून मीराला आता रडूच येतं. तेव्हा सत्या तिचा हात प्रेमानेच हातात घेतो आणि म्हणतो, हे बघ धूमकेतू, तू माझ्या आयुष्यातून जावं असं मला अजिबात वाटत नाही, पण मला अजून एक गोष्ट माहिती आहे, तू माझ्यासोबत नाही ना तर मी काहीच नाही, मी अगदी शून्य आहे धूमकेतू तुझ्याशिवाय, माझं पानसुद्धा हलत नाही अगं तुझ्याशिवाय. तू माझ्यासोबत असेल तर मी खूप काही करू शकतो, अन्यथा नाही. माझी लायकीच फक्त जेलमध्ये जाण्याची आहे. असं म्हणून तो मीराला सगळं क्रेडिट देत असतो. आणि तू माझ्या आयुष्यात किती महत्त्वाची आहे, तुझ्याशिवाय माझं अस्तित्वच नाही असंही तिला जाणीव करून देतो. मग आता तो म्हणतो, आकाशातून एक तारा निखळला आणि धूमकेतू बनून माझ्या आयुष्यात आला. मग मीरा अगदी गोडच लाजते. तेव्हा ती सुद्धा प्रेमाने सांगते, तुम्हाला एक सांगू, अहो मी तर कधी लग्नच करणार नव्हते, आता देवाने कुठनं तुम्हाला शोधलं आणि माझ्याकडे पाठवलं तरी काय माहीत. अहो माझं तुमच्याबरोबर लग्न होणार आहे हे ऐकल्यानंतर खरंच मी खूप म्हणजे खूप घाबरले, कारण लग्नाआधी अगोदर जेव्हा जेव्हा आपली भेट झाली होती तेव्हा तुम्ही तर मला, मग सत्याच पुढचं बोलून टाकतो की गुंड वाटलं होतं बरोबर ना? मग मीरा म्हणते, नाही हो अगदी तसंच नाही, अहो आपलं आपलं लग्न असं अचानकच ठरलं ना. अहो मग मला काही समजतच नव्हतं, मला काही सुचेनाच काय करावं काय. तेव्हा मी डोळे बंद केले आणि माझं मन मी शांत केलं आणि मग मनालाच विचारलं आणि मग नंतर माझ्या मनानेच उत्तर दिलं की तू कर याच्याबरोबर लग्न आणि हाच जो मुलगा आहे तो तुझं आयुष्य पूर्ण करणार आहे. मग सत्या विचारतो, पुढे काय झालं? मीरा अश्रू पुसते आणि म्हणते, पुढे काय म्हणजे? अहो आता या जन्मात सोडा, मी कुठल्याही जन्मात तुमच्याशिवाय अगदी अपूर्णच आहे. असं म्हणून मीरा त्याच्यावर असणारं प्रेम व्यक्त करते.
तेव्हा सत्याला पण वाईट वाटतं आणि तो आता तिच्या मांडीवर डोकं ठेवतो आणि रडतच म्हणतो, धूमकेतू मी सुद्धा तुझ्याशिवाय नाही ग जगू शकत आता. तेव्हा आता मीरा म्हणते, एक गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा, कारण मी तुम्हाला सोडून ना कुठेही म्हणजे कुठेही जाणार नाही आणि तुम्हाला सुद्धा मी कुठेही जाऊ देणार नाही, त्याचबरोबर जेलमध्ये तर कधीच नाही. मग ती सुद्धा अगदी त्याच्या खांद्यावर आता डोकं ठेवते. तर आता सत्या हा तिच्याकडे नकळतपणे पाहतच राहतो. दिवशी निरूपा ही बाहेर बसलेली असते आणि म्हणते, अरे बापरे, मी त्या ढवळीकराच्या इथून जाऊन तर आले, अजून तिकडून काही निरोपसुद्धा नाही, आता कसं करायचं, काय करायचं? तेव्हा देविका आता तेथे येते. ती निरूपासाठी स्पेशल चहा बनवून घेऊन आलेली असते आणि अगदी हसतच म्हणते, आई हा घ्या चहा. तेव्हा निरूपा अगोदरच टेन्शनमध्ये असते आणि मग ती म्हणते, ठेव ठेव तू माझ्या डोक्यावर तो चहा. मग आता निरूपा ही तिच्याकडे पाहते, तर तू आहेस का? अगं तू कशाला आणायचा चहा, त्या फुलवालीने आणून दिला असता ना. तेव्हा देविकाचा आता चेहराच पडतो. मग तेवढ्यातच आता निरूपा तिच्या हातातून चहा घेत असते. मग आता निरूपाच्या मोबाईलवर अचानकच फोन येतो. पुन्हा एकदा आता निरूपा देविकाच्या हातात चहा रिटर्न देते आणि म्हणते, हे घे तू तुझाच. आता विक्रांतचा फोन आलेला असतो, त्यामुळे ती पटकन कॉल रिसीव्ह करते आणि हसतच म्हणते, हा बोला ना हो, आमच्याकडे ना सगळं अगदी छान आहे. तेव्हा विक्रांत म्हणतो, हो गुड, बरं काल तुम्ही आमच्या घरी आला होतात आणि आमच्याशी जे काही बोललात त्याबद्दल मी खूप विचार केलाय आणि मला तुमचं म्हणणं आता पटलंय. आता मी आणि शलाकाने ठरवलंय की मागचं सगळं काही विसरून नव्याने सुरुवात करायची. सो आम्ही तुमच्या घरी येतोय. तेव्हा निरूपा म्हणते, हो हो या ना, आम्ही ना तुमची वाटच बघतोय. तेव्हा निरूपाला खूप आनंद झालेला असतो. मग त्यावेळी देविका म्हणते, आई चहा घ्या ना. तेव्हा देविका म्हणते, थांब ग, तू जरा बाजूला हो. असं म्हणून ती देविकाचा चहासुद्धा अगदी घेत नाही आणि लगेचच पुढे जाते. विक्रांत विचारतो, काय झालं? मग आता निरूपा म्हणते, हो बोला बोला. विक्रांत आता दुसरीकडे म्हणतो, आम्ही तुमच्या घरी येऊ पण माझी एक अट आहे. त्यावेळी विक्रांत म्हणतो, जेव्हा आम्ही आता घरी येऊ ना तेव्हा सत्या अजिबातच घरी नको आहे. मग आता निरूपाला जरा धक्काच बसतो की या सत्याला कसं बाहेर काढायचं, पण हे विक्रांत ते इकडे घरी येणं सुद्धा महत्त्वाचं आहे, त्याशिवाय काही लॉटरी लागायची नाही. मग ती आता म्हणते की बरं ठीक आहे ना, तुम्ही जेव्हा याल ना तेव्हा अजिबातच हा सत्या घरी नसेल आणि याची ना पूर्णपणे मी काळजी घेईन, तुम्ही माझ्यावर सोपवून द्या, सगळं करते मी व्यवस्थित. मग ते दोघेही आता फोन ठेवतात. त्यानंतर निरूपा आपली एकटीच बडबड करू लागते की आता मला पाहुण्यांचं बघावं लागेल, खाण्यापिण्याची सुद्धा व्यवस्था करावी लागेल, त्यांच्या स्वागताची सुद्धा तयारी करावी लागेल, असं काहीसं तिचं आता सुरू असतं. मग त्यानंतर देविका म्हणते, आई अहो चहा घ्या ना. त्यावेळी निरूपा म्हणते, हा चहा आहे ना चहा आता तूच घे, कारण अगं मला खूप कामं आहेत, मला खूप आवरायचं आहे, अजून ब्रश करायचं आहे, आंघोळ करायची आहे, पाहुण्यांच्या स्वागताची तयारी करायची आहे, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करायची आहे, खास पाहुणे आहेत ना त्यामुळे. मग देविकाला प्रश्न पडतो, असे नक्की कोणते खास पाहुणे असतील जेणेकरून आई ह्या अगदी आनंदानेच तयारी करत आहे, कळतच नाही. आणि यांचे पाहुणे म्हणजे विचित्रच असतात जरा. तो मॅनेजर तर भाऊ म्हणून घरी येणार नाही ना, असं म्हणून आता तिलाच खूप भीती वाटू लागते. तर दुसरीकडे विक्रांतच्या मनात राग असतो. तो म्हणतो, रियाने या सत्याच्या नादी लागून खूप मोठा घोळ घातलाय आणि या सत्याने काय केलंय, माझा बदला घेण्यासाठी रियाला बरोबर त्यांच्या घरची सून बनवून घेतलंय. पण सत्याला माहीत नाही मी कोण आहे आणि काय करू शकतो. आता खोटं बोलून मी रियाचाच वापर करून त्यांच्या घरामध्ये भांडणं लावणार म्हणजे लावणारच आणि त्यांचं हसतं खेळतं कुटुंब असं फोडणार, असा आता विक्रांतचा काहीसा हेतू असतो आणि तो मोठ्यानेच हसतो. दुसरीकडे निरूपा तयार होऊन आता देवासमोर जाते, दिवा वगैरे लावते आणि म्हणते, देवा माझ्या मनातल्या सगळ्या इच्छा तू पूर्ण कर. देवा, मला असं वाटत होतं की माझी तिसरी सून ही श्रीमंत घरातील असावी, पण तू तर मला मागितलं त्यापेक्षा खूप काही दिलं. माझ्या सूनबाई या खूप मोठ्या घराण्यातल्या आहेत. आता तिचे आईबाबा घरी येणार आहेत आणि ते आल्यानंतर सगळं काही ठीक करतील. म्हणजे कसं आहे ना देवा, आता त्यांची ती एकुलती एक मुलगी आहे ना, त्यांचं जे काही आहे ते सगळं काही त्या मुलीचंच असणार ना. आणि आता मी तिची सासू म्हटल्यानंतर ते सगळं काही माझंच होणार आणि माझ्या मनातली जी जोरदार इच्छा असते ना, तू ती पूर्ण करतो म्हणजे करतोच. तसं म्हणजे देविकासुद्धा श्रीमंत घरची आहे, परंतु तिची श्रीमंती अजूनही माझ्यापर्यंत पोहोचली नाही. पण आता हिचे आईबाबा येणार म्हटल्यानंतर तिची दौलतसुद्धा आमच्या घरापर्यंत अगदी चालत येणार. आता ते आल्यानंतर आमची भेट अगदी चांगल्या प्रकारे होऊ दे, अजिबात त्यामध्ये काही विघ्न येऊ देऊ नको, असं ती देवाकडे प्रार्थना करत म्हणत असते आणि देवाकडे खूप काही मागत असते. त्याचबरोबर हा सत्या घरातून बाहेर गेला पाहिजे लवकरात लवकर असंही म्हणते आणि तसं मागणंही घालते. तेवढ्यातच सत्या रूम बाहेर येतो आणि निरूपाला असं अगदी आनंदाने देवासमोर बसलेलं पाहतो, हात जोडलेलं पाहतो आणि लगेचच गाणं म्हणत तुझी चाल तुरु तुरु असं म्हणून तो शिट्टी वाजवतो. मग आता सत्या पुढचं गाणं गुणगुणू लागतो, ते सुद्धा आरशात पाहत पाहत आणि आपले केस विंचरत. मग आता त्याला बरोबर निरूपाचा डाव माहीत झालेला असतो. तेव्हा निरूपा म्हणते, देवा बघ, विघ्नाचं नाव काढलं आणि हे विघ्न माझ्या दाराजवळ सुद्धा येऊन पोहोचलं, म्हणजे त्या विघ्नाचा आवाजच आला. पण मी काय म्हणते देवा, असं म्हणून ती पुढचं गाराणं देवासमोर मांडणार असते. तेव्हा सत्या मोठ्यानेच म्हणतो, डाव्या डोळ्यावर लट पडली असं म्हणून तो मोठे मोठ्याने शिट्ट्यासुद्धा वाजवत असतो. तेव्हा निरूपाला तो देवाबरोबर काही बोलूसुद्धा देत नाही. मग निरूपा बोलणार इतक्यात सत्या पुन्हा मोठ्यानेच गाणं म्हणू लागतो. निरूपाला आता खूप राग येतो. ती म्हणते, मुडदा बोलूसुद्धा देत नाहीये देवाबरोबर, मी एवढी मनापासून प्रार्थना करतीये. मग सत्या म्हणतो, माझेच केस ल खूप वाढले असं वाटतंय.
त्यावेळी आता तो आरशात पाहतो आणि असे केस उडवत असतो. मग इकडे निरूपा म्हणत असते, देवा तू त्याच्याकडे लक्षच देऊ नकोस. असं म्हणून ती पुन्हा एकदा वेड्यासारखी हसते आणि म्हणते, तू देवा त्याच्याकडे लक्षच देऊ नकोस. मी तुला काय सांगितलंय ना फक्त आणि फक्त तेवढंच आपल्या लक्षात ठेवायचं. मग आता निरूपा ही तेथून नमस्कार करून उठते आणि त्यानंतर अगदी तावातावाने सत्याच्या रूमकडे जायला निघते आणि म्हणते की अजून कसा गेला नाही हा. मग आता घड्याळामध्ये नऊ वाजलेले असतात. सत्याही अजून बाहेर पडलेला नसतो. त्यामुळे निरूपाला काळजी वाटू लागते. तिला आठवतं विक्रांत म्हणाला होता की आम्ही जेव्हा येऊ तेव्हा तो सत्या घरी नाही पाहिजे. मग त्यानंतर तिच्या मनात काहीतरी येतं आणि ती तेथून जाते. इकडे मीरा आता स्वयंपाकघरामध्ये असते. निरूपा तेथे जाते आणि तिला विचारते, काय गं काय बनवतेस तू? मग मीरा म्हणते, काही नाही, नाश्ता बनवतेय. तेव्हा नाश्ता बनवतीये का? बरं ठीक आहे, पण हा अजून गेला नाही का? तेव्हा कोण असं मीरा विचारते. तेव्हा अगं तुझा नवरा सत्या अजून कामानिमित्त बाहेर गेला नाही आहे का असं मी विचारलंय तुला, असं निरूपा म्हणते. मीरा म्हणते, नाही जाणार होते ते सकाळी काम शोधायला आणि आज कसं आहे ना जास्त गाड्या नसतील त्यामुळे ते नंतर जाणार असतील, पण मला त्यांनी सांगितलंय जाणार आहेत म्हणून. तेव्हा निरूपा म्हणते, अगं त्याला बाहेर काढायचं जरा, कशाला उगीच घरात बसवून ठेवायचं, तुला माहीत नाही पण या नवऱ्यांना ना अशी घरात बसायची मग सवयच लागते. मग अंगात ना त्यांच्या असा आळस भरतो आणि अंगात असा आळस भरला ना मग तो बाहेर जायचं नावच घेत नाही. ते घरात बसून फक्त आणि फक्त बायकांना ऑर्डर सोडतात. तू एकदा का त्याला असं बोलली ना, अहो काय घरात बसताय, जरा चिडून बोलायचं म्हणजे कसं त्याच्याही लक्षात येईल की आपली बायको म्हणतीये म्हटल्यानंतर बाहेर पडायला हवं, चार पैसे कमवायला हवेत. तू त्याला जाऊन असं बोल बरं की अहो नुसतंच घरात बसू नका, जा बाहेर जरा जा आणि चार पैसे कमवून आणा. आणि असं तू चिडून बोलली की तो जाणार घराबाहेर तडातडा आणि लगेचच असं म्हणून ती दारू पिण्याची ॲक्शन करते. तेव्हा मीरा आता धक्क्यानेच विचारते, म्हणजे नक्की तुम्हाला म्हणायचं आहे काय? मग आता निरूपा म्हणते, अगो जर घरात बसलेल्या नवऱ्याला बायकोने हातात जर सरबत दिलं नाही तर नवरे काय करतात, जातात आणि हातामध्ये आपलं दुसरंच सरबत घेत बसतात. मग आता मीरा म्हणते, नाही हो ते असं नाही काही करणार, कारण त्यांनी आता सोडली आहे ना. मग आता निरूपा म्हणते, नाही नाही तसं नाही, ते ना फक्त बायकोला दाखवायला घरात, पण बाहेरचं ऊन ना जरा दुसरंच असतं आणि म्हणूनच वेळीत नवऱ्याला ना मुठीत ठेवायला लागतं. मग आता मीराच्या मनात येतं, सासूबाई असं अचानक मला हे का सांगायला लागले असतील? हाच विचार ती आता करत असताना निरूपा लगेचच तिच्या खांद्यावर थाप मारते आणि विचारते, काय गं ए बाई, लक्ष कुठे आहे तुझं? अगं तुला सांगतेय ना मी हे. तेव्हा मीरा म्हणते, ठीक आहे. तेव्हा ठीक आहे काय, जा ना त्याला जाऊन सांग जरा, त्याला कुठेतरी कामाला पाठव, नाश्ता दे पटकन. तर सततच निरूपा आता मीराला सांगते. तेव्हा मीरा म्हणते, हो हो नाश्ता तर होऊ द्या. त्यानंतर आता तिचा नाश्ता करून होतो. त्यावेळी निरूपा म्हणते, अगोदर मी घेते बाई, असं म्हणून ती आता डिशमध्ये पोहे घेते आणि म्हणते त्यालासुद्धा दे, जा जा पटकन दे जा पण. आता तेवढ्यातच सत्या बाहेर येतो आणि नाश्ता करणार असतो. वेळी आता निरूपा ही स्वतःकडे असणारी प्लेट त्याला देत म्हणते, ये बाबा ये, बस बस असं म्हणून ती त्याला अक्षरशः खुर्चीसुद्धा बसायला देते आणि म्हणते खा पटकन चल बरं आणि नाश्ता करून घे. तेव्हा मीरासुद्धा तेथे आलेली असते. सत्या विचारतो, काय गं धुमकेतू, मी काय काही स्वप्न बघतोय का? अरे ही बघ ना कशी वागते इथे. मग आता मीरा पुन्हा एकदा एक डिश वाढते आणि त्या दोघांनाही नाश्ता देत असते. त्यानंतर आता मीरा म्हणते की मी शेव आणते हा, थांबा. तेव्हा निरूपाला खूपच अतिघाई झालेली असते आणि ती म्हणते नको नको, शेव वगैरे कशाला लागतीये, काही गरज नाही त्या शेवबिवची. मग आता सत्या चिडतो आणि म्हणतो, ए बाई काय चाललंय काय तुझं? नको काय नको, तू कोण ग, काय खायचं काय नाही खायचं हे मला सांगणारे? आता ती आणतीये ना शेव, मग आणू दे की. मग निरूपा अजूनच गोड गोड त्याच्याबरोबर बोलू लागते आणि म्हणते, अरे सत्या तुझ्या धुमकेतूच्या हाताला एवढी चव आहे, कशाला उगीच दुकानातलं काही पण भरड सरड खात बसायचं आणि उगचच त्या पोह्याची चव घालवायची. अरे खा की, चांगले केले पोहे आहेत, खा खा असं म्हणून चक्क ती त्याला आता घास भरवत असते. ते पाहून आता मीराला प्रचंड असा धक्काच बसतो आणि ती त्या दोघांकडे पाहतच राहते. तर सत्यासुद्धा आता निरूपाच्या हाताने खाऊन घेत असतो. निरूपा अख्खी प्लेट त्याला पोहे भरवते तरीही मागे हटत नाही. तिला असं वाटत असतं कधी हा घराबाहेर जाईल म्हणजे विक्रांत आणि त्याची बायको इथे यायला आणि माझा स्वार्थ साधून घ्यायला. मग मीरा आता अगदी धक्क्यानेच निरूपाकडे पाहत असते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये निरूपा ही अगदी सत्याला त्याचं पाकिट मोबाईल हातात देते आणि मीरा व सत्याला सांगत असते की जा आता दोनच्या नंतर या हा. मग आता काय म्हणालीस काय तू? पुन्हा विचारतो. तेव्हा ती म्हणते काही नाही रे बाबांनो, तुम्ही दोनच्या नंतर या म्हणजे आपण एकत्र जेवण करू असं म्हणायचं होतं. तेव्हा पंकज आणि सुधाकर राव देखील तेथे असतात. सत्या आणि मीरा हे बाहेर जातात. मग सत्या आणि मीरा गेल्यानंतर विक्रांत आणि शलाका हे दोघेही तेथे येतात आणि ते दोघेही तेथे आल्यानंतर विक्रांतच्या मनात एकच काहीतरी असतं की यांच्या घरामध्ये भांडणं लावायची. मग तो म्हणतो, सत्या आता तुझ्या खोलीतून बघ मी कसा तुला बाहेर काढतो. काही वेळानंतर सत्या आणि मीरा घरी येतात. तेव्हा त्यांच्या खोलीमध्ये ते जातात तर पूर्ण रूम अगदी बदललेली असते, कारण पूर्ण रूममध्ये आता खूप मोठा सोफा, त्याचबरोबर इंटेरियर वगैरे केलेलं असतं, पूर्ण रूम डेकोरेट केलेली असते. ते पाहून सत्या आणि मीराला धक्का बसतो. तेव्हा निरूपा तेथे येते आणि म्हणते की आता तुम्ही काय करायचं, तुम्ही तुमची सोय करायची, कुठेही राहू शकता तुम्ही. तेव्हा सत्याला आता खूप म्हणजे खूपच राग येतो. तर रवी आणि रिया एकमेकांकडे पाहतच राहतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.